नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे अण्णा आता रायाला म्हणत असतात, राया अरे माग ना, निकीची माफी माग ना आणि हे सगळे भांडण तंटे इथेच मिटून टाका, माग ना राया माफी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही अण्णा मला हे जमणार नाही. तेव्हा लगेच अण्णा हात जोडतात आणि म्हणू लागतात, राया असं नको करू, तू माझा बेटा आहेस की नाही, मग तुझ्या या अण्णाचं ऐकणार नाही का राया तू? अरे ऐकणार राया, असे आता अण्णा हात जोडून म्हणू लागतात. आता मात्र राया अण्णाला आपला बाप मानत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अण्णा तुम्ही माझ्यासमोर असे हात जोडू नका हो, तुमचे माझ्यावरती खूप उपकार आहे आणि तुम्हाला जर वाटत असेल तर मी मागतो माफी हिची, असे म्हणून राया लगेच आता निक्कीला सॉरी म्हणतो. निक्की मात्र खूप खुश होते, कारण तिला वाटतं की हा राया आता झुकलाय माझ्यासमोर. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, राया निक्की अरे तुम्हा दोघांना बरोबर काम करायचे आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनी असं भांडून कसे जमेल बरं? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही अण्णा मी तुमच्या या पोरीबरोबर नाही काम करू शकत. आता मात्र अण्णाला तर धक्काच बसतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया काय बोलतोयस तू? अरे तू माझा वाघ आहे, माझा शेर आहेस तू आणि तू मला धोका देतोय. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा अण्णा मला माफ करा, मी तुम्हाला माझा बाप मानतो, तुमचा शब्द मी कधीबी खाली पडू देत नाही, तुमच्यासाठी मी माझा जीव द्यायला सुद्धा तयार असतो, पण अण्णा तुमच्या या पोरीबरोबर मी काम करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, राया तू आज माझ्या मनातून उतरलाय, तू माझ्यासाठी काहीही करू शकत नाही राया. अरे आजपर्यंत तू माझा प्रत्येक शब्द पाळत आलाय, पण आज तू तुझ्या या बापाला नाराज केलंय राया, मन दुखावले तुझ्या बापाचं, असे म्हणून अण्णा तिथनं निघालेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, थांबा अण्णा, मला तुम्हाला दुखवायचं नाही आहे अण्णा, मी तुमच्यासाठी अजूनही काही करू शकतो, पण या पोरीबरोबर जर मला काम करायचं असेल तर या तुमच्या पोरीला म्हणा मिस फायरची तिला माफी मागावं लागेल. आता मात्र निक्कीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच अण्णा मला काय बोलतोय राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो अण्णा, जर मला हिच्याबरोबर काम करायला तुम्हाला लावायचं असेल तर हिला सांगा मिस फायरची जाऊन माफी मागायला. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए निक्की आणि माफी, चल माय फुट, माफी वगैरे निक्की कधीही कुणाची मागत नाही आहे, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बघा अण्णा तुम्ही मला माफी मागायला सांगितली ती मागितली मी, पण आता हिने जर मिस फायरची माफी मागितली तरच हिच्याबरोबर मी काम करणार. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे राया तू त्या मांजिरीला कशाला मध्ये आणतोस, अरे तू तुझं बघ ना, त्या पोरीला नको मध्ये आणू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही अण्णा, जोपर्यंत ही तुमची पोरगी मिस फायरची माफी मागत नाही तोपर्यंत मी हिच्याबरोबर काम करायला तयार होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया जेव्हापासनं तू त्या मांजरीकडे गेलाय ना तेव्हापासून खूप बदललाय राया, अरे आधी माझा राया असा नव्हता, तो माझ्यासाठी काय बी करायला तयार होता. हा अण्णाचा शब्द तो कधीही पडू देत नव्हता. या बापासाठी माझा हा बच्चा काय बी करू शकत होता. राया मेरा बच्चा, तू त्या मंजिरीला सोडून दे, तिचं नको ऐकू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही अण्णा, जर तुमच्या या पोरीने मिस फायरची माफी मागितली तरच मी होकार देणार. आता तुम्ही दोघं विचार करा आणि मग तुमचा निर्णय मला कळवा, असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस अण्णा जोरजोरात रायाला आवाज देत थांबवत असतात, राया मेरा बच्चा थांब, राया निघून जाऊ नकोस. तेव्हा निक्की जोरात ओरडते आणि म्हणू लागते, आप्पा काय चालू आहे, जाऊ द्या, असे छप्पन राया घेऊन येईल मी, असे छप्पन राया तुमच्यासमोर उभे करेल, पण या रायाला जे वाटतंय ना ते ही निक्की कधीच करणार नाही. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, अगं पण राया. तेव्हा निक्की म्हणू लागते, चल फुट, तो राया आणि त्याची ती मिसफायर गेली खड्ड्यात. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघ निक्की, तू शांत हो बरं, तू असं डोक्यात राग घेऊन उगाच चिडचिड करू नको, हे बघ मी रायाला समजावतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघा अण्णा, तुम्हाला काय करायचंय कसं करायचंय ते तुम्ही तुमचं बघा, मला नकोय तो राया, नकोय मला, नाही करायचंय मला त्याच्याशी काम, असे म्हणून रागातच निक्की निघून जाते. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की बेटा माझं ऐक. तर इकडे राया आता त्याच्या घरी आलेला असतो. आता घरी आल्यानंतर टिपिकल डंकी घरी नसतात. राया मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, कोण समजतेस ही पोरगी स्वतःला, अण्णाची पोरगी म्हणून जास्त शहाणपणा दाखवते का? नाही हा, हिचा शहाणपणा मी खपून घेणार नाही. हिला काय वाटतं ही काही म्हणेल आणि तेच हा राया करेल, शक्य नाही आहे, ही सोडणार नाही मी तिला, असे म्हणतच तो आता घरासमोर गरके घालत असतो. त्याच वेळेस तो म्हणू लागतो, हा डिपिकल आणि डंक्या कुठे तरपडलेत काय माहिती, कुठे तरपडलेत काही सांगून पण जाती नाही, असे आता तो बडबड करत असतानाच मंजिरी आणि डंकी धावतच येतात. राया राया कुठे आहेस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, काय झाले मिस फायर, अगं घरी काय प्रॉब्लेम झालाय का, कसलं टेन्शन आले मिस फायर, मला सांगशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया डिफिकल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकलचं काय झालं, कुठे तो? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तो त्याच्या मित्राला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला होता, पण मात्र तिकडे गेल्यानंतर जयने त्याला खूप मारलंय. आता पोलीस स्टेशनमध्ये जे काही झालं तो सगळा प्रकार मंजिरीने आता रायाला सांगितलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय हा नालायक घोरपड्या तिकडे पोलीस स्टेशनमध्ये दडून बसलाय, सोडणार नाही मिस फायर, आता आता त्याला सोडणार नाही. सगळ्या गावासमोर नाही काळं फासून त्या घोरपडेची गावातनं धिंड काढली ना तर नावाचा राया नाही हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया पण आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल आणि डिपिकलला सोडवावं लागेल, मी गावातले बरेच काही लोकांनाही बोलावलं आहे तिकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मग चला आज त्या घोरपडेची धिंड निघालीच पाहिजे, असे म्हणून धावतच आता राया लगेच आपल्या हातात काठी घेऊन गावकऱ्यांसोबत इकडे पोलीस स्टेशनला निघालेला असतो. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये घोरपड्या तिथेच बसलेला असतो. तेवढ्यात आता गावातील लोकांचा नारेबाजीचा घोषणांचा आता त्याला आवाज येऊ लागतो, घोरपडे हाय हाय, घोरपडे हाय हाय. आता मात्र घोरपडे घाबरतो, अरे बापरे कोण लोक आहेत आणि इकडे का नारा देत येत आहेत? तेव्हा तो खिडकीतनं डोकावून बघतो तर राया, मंजिरी, डिपिकल ला सोडवण्यासाठी गावकऱ्यांना घेऊन येत असतात. गावकरी फक्त मोकळे नसतात, तर काही गावकऱ्यांच्या हातात चपलांचे हार, काही बायकांच्या हातात तोंडाला काळं फासण्यासाठी काळं आणि लाठ्या काट्या सगळ्या तयारीत लोक आता रायाबरोबर इकडे पोलीस स्टेशनला येत असतात, ते पण नारीबाजे करत. आता मात्र घोरपडे खूप घाबरतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, अरे बापरे, हा राया तर खूप भडकलाय आणि तो इकडे येतोय. नाही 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 घोरपडे, असं गपचूप बसून चालणार नाही, काहीतरी डोकं चालवावं लागेल. आता मी काय करू जेणेकरून हे लोक आतमध्ये येणार नाही? जर हे आतमध्ये आले तर माझं काही खरं नाही. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून आता लगेच तो इकडे हवालदारांना सगळ्यांना आवाज देऊ लागतो. आता मात्र डिपिकलला ह्या घोषणांचा आवाज येताच तो मात्र हसत असतो, कारण आता आपला रायभाऊ आपल्याला सोडवण्यासाठी आलाय हे त्याला समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय लागतो, ए लवकरात लवकर इकडे, हे बघा गावातील काही लोक रायासोबत इकडे येत आहेत, त्यांना आतमध्ये येऊ द्यायचं नाही, त्यांना बाहेरच थांबवायचं. तेव्हा डिपिकल हसू लागतो आणि लागतो, ए घोरपड्या, अरे घाबरला की काय? मगाशी तर खूपच असं शानपणे म्हणत होता, मांस दाखवत होता, हे पोलीस स्टेशन माझ्या बापाचं आहे, आणि आता काय झालं? अरे आता का घाबरलाय? तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतो, सर तुम्ही सस्पेंड असताना या डिफिकलला आतमध्ये टाकले, म्हणूनच राया भडकलाय आणि गावकऱ्यांना घेऊन इकडे येतोय बरं का. तेव्हा लगेच जय लागतो, हे बघा लगेच तुम्ही बाहेर जायचं आणि त्यांना कुणाला बी आतमध्ये येऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, ठीक आहे सर. आता जय पुन्हा खिडकीतून डोकावून बघू लागतो, तर गावकरी खूपच भडकलेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, जा पटकन, आतमध्ये येऊ देऊ नका. आता तीनही हवालदार इकडे बाहेर येऊन थांबतात. सगळे गाववाले आता मोर्चा घेऊन राया आणि मंजिरीसोबत आलेले असतात. तेव्हा लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, थांबा इकडेच, तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाहीये, हे बघा आतमध्ये कुणालाही जाता येणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए कदम, एक गोष्ट लक्षात ठेव, पोलिसांबरोबर आमची काय बी दुश्मनी नाही, पण तो आतमध्ये जो दडून बसलाय ना घोरपडे, तो एक नीच आणि नालायक माणूस आहे. त्यामुळे असल्या पापी माणसाला आज शिक्षा व्हायलाच पाहिजे. आज त्याचं काळ तोंडाला काळं फासून त्याची या गावातनं आम्ही धिंड काढणार आहोत. त्यामुळे तुम्ही प्लीज बाजूला व्हा आणि आम्हाला आतमध्ये जाऊ द्या. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, अजिबात जमणार नाही राया, तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, हवालदार एक गोष्ट लक्षात ठेव, तो घोरपड्या किती पापी माणूस आहे हे तुम्हाला बी माहिती आहे. त्यामुळे आज हे गाववाले मिळून त्या घोरपडेला शिक्षा करणारच आहे. आणि जर तुम्ही आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर या सगळ्यात तुम्हीसुद्धा याल बरं का, आणि मग तुमचीसुद्धा नोकरा जाण्याचा धोका आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, खऱ्याची साथ द्यायची का त्या खोट्या माणसाची साथ द्यायची हे तुम्ही ठरवा, आम्हाला जाऊ द्या आतमध्ये. तेव्हा लगेच हवालदार कदम त्या आजूबाजूच्या हवालदारांना म्हणू लागतो, काय करावं, जाऊ द्यायचं की याला, पण जय सर आपल्याला खूप बोलतील, पण जर नाही जाऊ दिलं तर हे राया व हे सगळे भडकलेले लोक याच काठ्यांनी आपल्याला मारतील, अरे बापरे, नाही नाही. आणि तसंही जयसर काय धुतल्या तांदळाचे का? त्यांनी तर खूपच कांड केलेले आहेत, त्यामुळे हे लोक तर त्यांना सोडणार नाही, त्यामुळे आपण यांना जाऊ देऊ आतमध्ये. तेव्हा लगेच हवालदार कदम आता रायाला म्हणू लागतो, राया तू एकटा जाऊ शकतोस. आता राया लगेच काठी घेऊन धावतच इकडे आतमध्ये येतो. घोरपडेला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, काय झालं असेल. तेवढ्यात लगेच आता राया आतमध्ये येताच म्हणू लागतो, ए घोरपड्या, माजी इन्स्पेक्टर जय घोरपडे, चला चला बाहेर तुमची खातिरदारी करायची ना, सगळे लोक वाट बघतायत, चला पटकन. तेव्हा लगेच जय लागते, ए राया माझ्या अंगाला हात लावायचा नाही आणि इकडे येण्याची हिंमत कशी केली रे तू, चल निघ, हे पोलीस स्टेशन. तेव्हा लगेच आता राया लागतो, अरे बापरे, माझी इन्स्पेक्टर म्हटलो ना मी, विसरलास का घोरपड्या? अरे तू सस्पेंड झालाय तुझ्या नोकरीवरनं, त्यामुळे ना आता तुझी दादागिरी नाही चालणार इकडे. तेव्हा लगेच जय लागते, मी अजून सस्पेंड झालो नाही आहे, तशी ऑर्डर आली नाही. तेव्हा लगेच राय हसू लागतो आणि मला लागतो, हो का, ऑर्डर आली नाही आणि तू लगेच वर्दी वगैरे सगळं काही देऊन टाकलं का? जयचे मात्र आता बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ अरे मला खूप मारलं रे यांनी, अरे मगाशी तर इतक्या माज दाखवत होता आणि म्हणत होता हे पोलीस स्टेशन माझ्या बापाचं आहे, इथे सगळी माझी जहागिरी तिरीच चालते, असं काहीतरी बोलत होता. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, मग घोरपड्या तुझं आता जहागीरदारपणा तुला दाखवावाच लागतोय, चल चल तुझा पाहुणचार करायचा आहे, चल पटकन. असे म्हणून आता लगेच राया घोरपडेचा हात पकडतो. तेव्हा घोरपड्या म्हणू लागतो, ए राया एका पोलिसावरती हात टाकला ना तर तुला आतमध्ये टाकेन ना, केस करेन, तू माझ्यावरती हात टाकल्याची केस करेन आणि अटक करेन तुला लगेच. आता डिपिकल मात्र घाबरतो. तेव्हा राया हसू लागतो आणि लागतो, ए घोरपड्या अरे आधीच म्हटलोय तू माझी इन्स्पेक्टर आहे, तू सस्पेंड झालाय, तुझं इथे कोणी बी ऐकणार नाही, त्यामुळे आज तर तुला तुझी लायकी दाखवावीच लागेल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया हे सगळं तुला खूप महागात पडेल सांगून ठेवतो. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या खरं तर महागात तुला पडलंय, अरे नीट बघ, तुझ्याकडे ना वर्दी आहे, ना स्टार आहे, ना बेल्ट आहे, ना बंदूक आहे, काहीच उरलं नाही तुझ्याकडे घोरपड्या, त्यामुळे आज तुला तुझी लायकी दाखवावीच लागेल, चल चल मी दाखवतो तुझ्या बापाची जहागीरदारी काय असते ना ते दाखवतो चल. असे म्हणून आता लगेच राया जयची कॉलर पकडत त्याला ओढत घेऊन जाणार. तेच लगेच आता जय हवालदारांना ऑर्डर देतो आणि मग लागतो, ए धरा रे याला आणि चांगलं काठीने बदडून काढा, धरा पटकन त्याला. तेव्हा लगेच आता सगळे हवालदार रायाला मिळून मारायला सुरुवात करणार, तेच मंजिरी आतमध्ये येते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर तू, अगं तू कशाला आतमध्ये आली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझ्या अब्रूचे धिंडोरे उडवणाऱ्या या नीच माणसाची धिंड निघताना बघायला मलाही आवडेल राया. खरंच या नीच माणसाला आज गावातनं काळं फासून धिंड काढायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता राया लागतो, ए हवालदार कदम, सगळ्यांना सांगून ठेवतो, आता तुम्ही मला कितीही थांबवण्याचा प्रयत्न करा, पण आता मिस फायरने सांगितलंय ना, तिची जी इच्छा आहे ती ही इच्छा राया पूर्ण करतोच. त्यामुळे तुम्ही मला किती बी अडवलं तरी बी मी आज घोरपडेचं तोंड काळं करून त्याची धिंड काढणारच. त्यामुळे तुम्हाला मला अडवायचं आहे की माझी मदत करायची हे ठरवा. आता मात्र सगळे हवालदार एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्हीच तुमच्या मनाला विचारा, हा घोरपडे खरंच चांगला माणूस आहे, तुम्हाला याची साथ द्यायची सांगा. आज मिस फायरच्या इज्जतीचे धिंडोरे उडवणारा हा घोरपडे उद्या दुसऱ्या एखाद्या मुलीच्या इज्जतीचे धिंडोरे उडेल आणि तुम्हाला लेकीबाळी नाही आहेत का? तेव्हा लगेच आता हवालदार हो म्हणू लागतात. तेव्हा लगेच रायाम लागतो, आहे ना लेकीबाळी, मग आज मिस फायर आहे, उद्या तुमच्या पोरींची अशी छेड काढली या घोरपडेने, मग मग काय कराल? तरीही तुम्ही या घोरपडेला पाठीशी घालाल का? त्यामुळे तुम्हाला उद्या पश्चाताप होईल असं काही वागू नका. तुम्हाला खऱ्याची साथ द्यायची की खोट्याची साथ द्यायची हे तुम्ही ठरवा. तेव्हा लगेच हवालदार कदम आता घोरपडेकडे बघू लागतो. त्याच वेळेस रायाम लागतो, ए कदम, त्याच्याकडे कशाला बघतोय, तो काय बी करू शकत नाही, तो सस्पेंड झालाय आता आणि त्याच्या ऑर्डर ऐकायला तो तुमचा सर नाही राहिला. त्यामुळे हवालदार कदम, तुम्हाला जर माझी साथ द्यायची असेल तर डिफिकलला जेलमधनं बाहेर काढा आणि मला या घोरपडेला घेऊन जाऊ द्या. तेव्हा लगेच आता जय मात्र नाही म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच हवालदार एकमेकांकडे बघू लागतात. त्यांनाही आता रायाचं म्हणणं पटलेलं असतं. त्याच वेळेस हवालदार कदम पटकन आपल्या खिशातनं चावी काढतो आणि डिपिकलला सोडतो. तेव्हा लगेच आता डिपिकल बाहेर येताच म्हणू लागतो, रायाभाऊ खूप मारलं रे याने मला, सोडू नको याला. तेव्हा राया लागतो, डिपिकल भावा काळजी करू नको, आज या घोरपडेला याची लायकी कळणार. अरे खरं तर याच्या माणसांनीच याची लायकी दाखवली. अरे बघ, एवढ्या वर्ष काम करतोय ना तू या लोकांबरोबर, पण तुझीच माणसं तुझी साथ सोडून पळतायत, कारण तू किती नीच माणूस आहे हे त्यांनी पण ओळखलंय. त्यामुळे घोरपड्या चल, अजून लायकी दाखवतो तुला तुझी, असे म्हणून आता लगेच राया घोरपडेला ओढतच बाहेर घेऊन येतो. आता घोरपडे बाहेर येताच त्याला धक्का बसतो, कारण आता भरपूर बायका हाताला काळं फासून तयारच असतात, चपलांचे हार, आता काही माझं खरं नाही. तेव्हा लगेच त्या बायका आता घोरपडेच्या थोबाडाला काळं फासणार, तेच तो आता लांब लांब पळत असतो. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या अरे हे सगळं जे पाप केलंय ना त्याआधी तू या सगळ्याचा विचार करायला हवा होता, आता का घाबरतोयस घोरपड्या? तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या रायाने जर खरंच आज माझी धिंड काढली तर?
नाही नाही नाही, माझ्या इज्जतीचं काही खरं नाही. अरे बापरे, माझं काय होईल? नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. काय करू मी आता? असा तो विचार करत असतो. तेवढ्यात लगेच रायाम लागतोय, घोरपड्या, मीच फायरच्या आबरूचे धिंडोडे उडवले ना, पण आता तुला मी शिक्षा देणार, आता बाद झालं, चला रे फासायाच्या थोबाडाला काळं, असे म्हणून लगेच त्या बायका जयच्या तोंडाला काळं फासायला येणार. तेच जय मला लागतो, थांब राया, अरे काय करतोयस तू, तू माझी धिंड काढणार? तेव्हा रायाम लागतो, हो घोरपड्या, आठव, एकेकाळी याच रायाने खांद्यावरती गाडी उचलून तुझी मिरवणूक काढली होती सगळ्या गावातनं, आणि आज हाच राया तुझ्या थोबाडाला काळं फासून सगळ्या गावातनं चपलाचा हार घालून तुझी धिंड काढणार आहे. तेव्हा जयम लागतो, काय करतोय राया तू? अरे तू माझी धिंड काढणार? अरे तुझ्या भावाची, तू विसरलास? राया मी तुझा भाऊ आहे, तुझा मोठा भाऊ आहे, तुझ्या मोठ्या भावाशी तू असं वागणार आहे? आता इथे जयने रायाला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलेली असते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जय अरे किती नालायक माणूस आहे तू, गोत्यात आल्यानंतरच तुला नात्यांची आठवण होती का? तेव्हा लगेच आता राया मात्र जयकडे शांतपणे बघत असतो. त्यावर जय म्हणू लागतो, राया अरे लोकांचं काय घेऊन बसलाय, ते आज इकडच्या बाजूने भांडतात, उद्या तिकडच्या बाजूने भांडतात, आणि बघ पण या सगळ्यामुळे आपल्या नात्यामध्ये दुरावा येतोय बरं का. राया तू जर माझी धिंड काढली तर माझ्या इज्जतीचं काय? अरे लोक उद्या तुलाच नावं ठेवतील, म्हणतील की याला याच्या भावाचीच पर्वा नाही. त्यामुळे राया तू माझ्याशी असं नाही वागू शकत. आणि राया तुला माहिती आहे आपल्या दोघांचं रक्त एक आहे, आपल्या दोघांची आई एक आहे, आणि मग तू तुझ्या भावाशी असं वागणार, तू तुझ्या भावाची धिंड काढणार. आता मात्र जयने इथे रायाला ब्लॅकमेल करण्यासाठी इमोशनल करण्याचं ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच राया मात्र शांतपणे घोरपडेचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा जय लागतो, राया अरे आपली आई, आपल्या आईने आपल्याला असे संस्कार नाही दिले रे राया. जेव्हा आपल्याला आप-, उद्या आपली आई भेटेल आणि मग, मग तिला काय वाटेल, तू तुझ्या भावाची अशी धिंड काढली गावातनं. नाही नाही, आपल्या आईला खूप वाईट वाटेल राया, तू असं नाही वागू शकत. आणि जर तू असं केलं ना राया तर मी कधीही आपल्या नात्याचा स्वीकार करणार नाही, कधीही भाऊ म्हणून तुझा स्वीकार करणार नाही राया. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया तू या नीच माणसाचं ऐकू नको, हा मुद्दामून तुला गोत्यात आणण्यासाठी हे सगळं बोलतोय, हा तुझा भाऊ म्हणून कधीही तुझा स्वीकार करणार नाही राया, त्याचं ऐकू नको, असे मंजिरी मनाशीच म्हणत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे गप्प काय, बोल ना, नाही काढणार ना तू माझी धिंड, असे म्हणून जय तिथनं निघालेला असतो. तेव्हा राया मात्र आता इमोशनल होऊन गप्प बसलेला असतो. जय आता तिथनं पळण्याच्या मार्गात निघणारच, तेच लगेच राया त्याचा हात पकडतो आणि लागते घोरपड्या असे म्हणून जोरदार दिशी एक कानाखाली ओढतो आणि लागते आपल्या आईने असे आपल्यावरती संस्कार केलेच नाहीये, त्यामुळे ना घोरपड्या तू माझा भाऊ असू शकत नाहीये, कारण असल्या संस्काराचा माझा भाऊ होऊ शकत नाही, असे आता खडसावून कानामागे ओढत आता रायाने जयला उत्तर दिलेलं असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता लगेच राया जयला म्हणू लागतो, घोरपड्या जिथनं मी बैलगाडीवर उचलून तुझी मानाने मिरवणूक काढली होती ना, तिथनंच आज तुला तुझ्या थोबाडाला काळं फासून चपलांचा हार घालून तुझी गावात धिंड निघेल. असे म्हणून आता जय व गावातली सगळी माणसं घोरपडेला ओढतच मंदिराजवळ घेऊन येतात. आता विठुरायाच्या मंदिरासमोरच रायाने मंजिरीने सगळ्यांनी आता घोरपडेच्या थोबाडाला काळं फासलेलं असतं. आता लगेच राया तो चप्पलांचा हार हातात घेतो आणि घोरपडेच्या गळ्यात घालतो. त्याच वेळेस आता निक्की आलेली असते. आता निक्की लगेच हवेत बंदुकीची गोळी झाडते आणि लागते, ए खूपच हाऊस झाली वाटतं तुम्हाला लवकरात लवकर धिंड काढायची. आता मात्र निक्की या घोरपडेला रायाच्या तावडीतून सोडवणार का आणि घोरपडे निक्कीच्या नाकावर टिचून माज दाखवण्याचा प्रयत्न करणार. पण मात्र गाववाले आणि राया मिळून चपलांचा हार घालून घोरपडेची कशी धिंड काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.